नमस्कार मित्रांनो, 2024मध्ये जर तुम्हाला इलेक्शन करायचं असेल म्हणजेच मतदान करायचं असेल तर हा नवीन कार्ड तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. अवघ्या 2 मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून फ्री न्यू PVC card तुम्ही डाउनलोड करू शकता आणि या कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला वोटिंगसुद्धा करता येणार आहे. मित्रांनो, हा कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायचा अवघ्या 2 मिनिटाच्या आत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करा आणि प्ले स्टोअरमध्ये वोटर हेल्पलाईन या नावाने सर्च करा. वोटर या नावाने सर्च केल्यानंतर हा ॲप दिसेल, याला इन्स्टॉल करून घ्या. आता हा ॲप ओपन करा. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला यावरती दिसेल, भारत निर्वाचन आयोग. आता या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला नवीन वोटरसाठी रजिस्ट्रेशनसुद्धा करता येणार आहे. वोटर सर्व्हिससुद्धा भरपूर देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, आता आपण voter card download करायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड इपिक यावरती क्लिक करा. या ठिकाणी एक ऑप्शन दाखवला जात आहे, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही नवीन आतापर्यंत जर रजिस्ट्रेशन केला नसेल तर न्यू युजर यावरती क्लिक करायचं आहे. खालती दाखवला जात आहे, यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून एक OTP तुम्हाला येणार आहे. तो OTP टाकल्यानंतर एक पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. आता परत एकदा आपण आता इथं मोबाईल नंबर टाकून घेऊया. जर पूर्वी तुम्ही रजिस्ट्रेशन केला असेल तर सेंड OTP यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन तुम्ही होणार नाही, म्हणजे ऑलरेडी तुम्ही लॉग इन आहात असा ऑप्शन या ठिकाणी दाखवला जाईल. मित्रांनो बघा, वोटर एक्झिट. आता आपण परत बॅक घेऊया आणि परत एकदा आपण आता पासवर्ड चेंज करून घेऊया. पूर्वी आपण कधीतरी या पोर्टलवरती आपण लॉग इन केलेला होता. आता फॉरगेट पासवर्ड यावरती क्लिक करूया. परत मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP यावरती क्लिक करूया. मोबाईल नंबर टाकलेला आहे, सेंड OTP वरती क्लिक केलेला आहे. आता एक OTP आलेला आहे मोबाईल नंबरवरती. तो OTP enter your OTP या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. OTP आलेला आहे, OTP आपण टाकून घेतोय. OTP टाकल्यानंतर त्याखाली तुम्हाला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. दोनदा पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड आपण दोन्ही ठिकाणी टाकून घेऊया. पासवर्ड एक तुम्हाला तयार करायचा आहे, त्यामध्ये एक कॅपिटल लेटर ठेवा, काही अक्षरे टाका आणि काही स्मॉल लेटर टाका. आता आपण पासवर्ड टाकून घेऊया. पासवर्ड व्यवस्थित बनवल्यानंतर आपल्याला सेंड OTP वरती परत एकदा क्लिक करायचं आहे. आता मी पासवर्ड तयार केलेला आहे, तुम्ही सुद्धा सेम तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे किंवा सबमिटवरती क्लिक करायचं आहे.
सबमिटवरती क्लिक केल्यानंतर password has been changed successful म्हणून दाखवला जात आहे. ओकेवरती क्लिक करा आणि परत तुम्हाला आता लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन होण्यासाठी परत तुम्ही पहिल्या पेजवरती याल. यावरती आल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. मी आता सर्व माहिती या ठिकाणी भरून घेतोय, तुम्ही सुद्धा सर्व माहिती भरून घ्यायचं आहे आणि सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी परत एकदा टाकून घ्यायचा आहे. पूर्ण लाईव्ह प्रोसेस आहे, तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. घरी बसल्या तुम्ही voter card download करू शकता, ते पण PVC एकदम ब्रँडेड कंपनीचा. सेंड OTP यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP आलेला आहे, तो OTP enter the OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन तुम्हाला होऊन जायचं आहे. आता आपण OTP टाकून घेऊया. कॉपी केलेला आहे, कॉपी केल्यानंतर आता लॉग इन यावरती क्लिक करूया. मित्रांनो, पूर्ण प्रोसेस लाईव्ह आहे, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. लॉग इन नाव यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर परत आपल्याला आता डाउनलोड इपिक नंबर जो आहे यावरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती डाउनलोड इपिक यावरती परत एकदा ध्यानात ठेवा, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता बघा तुमच्यासमोर तीन ऑप्शन दर्शवले जात आहेत. यामध्ये जर तुमच्याकडं इपिक नंबर म्हणजे Votar Card तुमच्याकडे असेल तर वोटर कार्डचा नंबर तुम्हाला टाकायचा आहे. पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही नवीन नोंदणी केला असेल, नवीन रजिस्ट्रेशन केला असेल तुम्ही मतदानासाठी, तर रेफरन्स नंबर 2 नंबरला टाकायचा आहे. त्यानंतर सर्च डिटेल्स म्हणून सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करूया, माझ्याकडं ऑलरेडी मतदान कार्ड आहे, मी इपिक नंबर टाकणार आहे. तुमच्याकडे रेफरन्स नंबर असेल तर 2 नंबरला इथे क्लिक करा. 1 नंबरला क्लिक केलेला आहे. आता मी इपिक नंबर टाकून घेतोय, म्हणजेच वोटर ID card जो नंबर आहे तो voter ID card number या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर राज्य सिलेक्ट करायचं आहे, खाली सिलेक्ट स्टेट. आता बघा सेम प्रोसेस तुम्हाला सुद्धा असणार आहे. पूर्ण मी लाईव्ह स्किप न करता या ठिकाणी दाखवत आहे. आता बघा या ठिकाणी इपिक नंबर टाकलेला आहे. राज्य परत एकदा या ठिकाणी जर महाराष्ट्र असेल तर असू द्या, नसेल तर व्यवस्थित जो राज्य आहे तो राज्य सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर फेच डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. खाली जो ऑप्शन दाखवला जात आहे ग्रीन पट्टीमध्ये आल्यानंतर आता तुमच्यासमोर तुमचं पूर्ण डिटेल्स दाखवला जात आहे. प्रोसीड नावाचा एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत एक तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP परत टाकायचा आहे. व्हेरीफाय डाउनलोड इपिक OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड इपिक यावरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईलमध्ये काही क्षणाच्या आत voter ID card एकदम ब्रँडेड तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेला दिसेल तुम्हाला काही क्षणाच्या आत. पूर्ण लाईव्ह आहे, पूर्ण तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. आता बघा हा तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेला आहे नवीन voter card 2024चा.
हा कार्ड तुम्ही एकतर तुमच्या मोबाईलमध्ये PDF save करून ठेवा, कम्प्युटरवरती जा, याची पावती त्यांना टाका आणि एक लॅमिनेशन करून घ्या. जर तुम्ही डायरेक्ट कम्प्युटरवरती गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे जास्त घेतील, त्यासाठी त्यांना व्हॉट्सअपला शेअर करा. फक्त 10 रुपयामध्ये काम तुमचं होऊन जातं. डाउनलोड करून ठेवा. आता डाउनलोड करण्यासाठी यावरती जे शेअर आहे त्यावरती क्लिक करा आणि वरची ऑप्शन दाखवलं जाते बघा डाउनलोड नावाचा, किंवा व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आता मी डाउनलोडला क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आता माझ्या मेमरी कार्डमध्ये हा जो कार्ड आहे तो डाउनलोड झालेला आहे. अशा पद्धतीने घरी बसल्या तुम्ही अवघ्या 2 मिनिटाच्या आत करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.